नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीवाडी ते कदमवाडी या रस्त्यावर भर दुपारी दत्ता सुतार, वयवर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर, या सेंट्रिंग कामगाराचा निर्घृण खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. फारशी वर्दळ नसलेल्या रस्त्यावर सुतार हा मृतावस्थेत पडल्याचं दिसल्यानंतर नागरिकांनी सांगली शहर पोलिसांना कळवलं. तात्काळ घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे हे पथकासह दाखल झाले. तेव्हा रस्त्यावर गर्दी जमली होती. गर्दी हटवून पोलिसांनी पंचनामा करण्यास सुरुवात केली. मृत सुतार हा रस्त्यावर पडला होता. त्याच्या चेहऱ्यावर गंभीर वार झाले होते. बाजूलाच एक कोयता चाकू पडला होता. या दोन्ही शस्त्रांना रक्त लागलेलं नव्हतं. त्यामुळे हल्लेखोरांनी दुसऱ्याच हत्यारांनी खून केल्याचं दिसून येत होतं. बाजूला सुतार याची दुचाकी एम एच शून्य नऊ बी क्यू एकोणपन्नास पंच्याऐंशी पडली होती. सुतार याच्याजवळ कोणतेही ओळखपत्र नव्हते. त्यामुळे सुरुवातीला ओळख पटली नाही. तपासात त्याचं नाव दत्ता सुतार असून तो सेंटरिंग कामगार म्हणून काम करत असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात हा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टीने तपास सुरू आहे. खून झाला त्या परिसरात कुठे C C T V footage आहेत का तपासले जात आहे. तसेच संशयितांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची पथके तातडीनं वेगवेगळ्या भागात रवाना केली आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.